मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली याचा प्रोमो. तर स्टार्ट करूया. कावेरी काकू ऐश्वर्याला म्हणते, तुझ्याकडे दागदागिने आहेत. दिवाळीचा सण चालू असतो आणि ऐश्वर्या आरशातच बघून तिलाच म्हणते, आज रणदिव्याकड पंक्ती पेटवायलाही तेल नाहीये. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये सगळेजण फटाकडे फोडत असतात आणि जानकी तेवढ्यातच म्हणते, बघितलं, ज्याच्या घरी सुख समृद्धी असते तिथेच लक्ष्मी येते. त्यावर नाना म्हणतात, याला म्हणतात कुटुंब. इकडे ऐश्वर्याची आई ऐश्वर्याला म्हण म्हणते की तुझ्याकडे दागदागिने आहेत, पण याचा उपभोग पण ह्याचा उपभोग घेताना कोणी संगतीला आहे का? अगं एकटी पडली आहेस तू. आणि ऐश्वर्या बाहेर दिवे लावत असते आणि तिच्या पदराला आग लागते आणि ती म्हणते, डॅडा डॅडा वाच वाचवा, मी मेले, माझ्या पदराला आग लागली आहे डॅडा. आणि तुम्हाला जर नेक्स्ट एपिसोडमध्ये कळवायचं असेल की ऐश्वर्याला वाचवायला तिचा डॅडा येईल का, का ती अशीच मरून जाईल, हे कळवायचं असेल तर उद्याचा पार्ट मिस करू नका. आणि आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, माझी डॉल बेल ही प्रेस करा. भेटूया उद्याच्या भागात. Bye bye, take care.